कितीही त्रास झाला तरी गप्प बसा, कारण कुणाला जबरदस्तीनं आपलं बनवता येत नाही. किती छान वाटतं जेव्हा तुम्ही एखाद्याला म्हणता, मला तुझी खूप गरज आहे, आणि तो उत्तर देतो, मी तुझ्यासाठीच इथं आहे. बायको, तुझी काळजी घेणं हे माझं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे. आजच्या मुलींना मुलगा प्रामाणिक नाही तर प्रेम करून पळून जाणारा आवडतो. अपूर्ण वाटतो तो दिवस ज्या दिवशी तुझ्यासोबत बोलणं होत नाही. तुझी काळजी घ्यायला आवडतं म्हणून तुला बोलत असतो पागल. तू फक्त एकदा माझी होऊन तर बघ, स्वतःपेक्षा जास्त प्रेम करेन तुझ्यावर. अरे बाळा, काळजी घेत जा स्वतःची. ते शरीर जरी तुझं असलं तरी माझा जीव आहे त्यात. जिथं तिथं फक्त तूच दिसतेस, काय करू मी? जेवढं तुला विसरणं कठीण आहे तेवढंच तुझ्यापासून दूर राहणं कठीण आहे. ती आयुष्यात आली आणि तिनं टाइमपास केला आणि निघून गेली. तुला ज्या व्यक्तीसोबत खुश राहता येईल त्याच्यासोबत राहा. माझं काय, मी कालही एकटा होतो आणि आजही एकटाच आहे. लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असल्यावर जेव्हा खूप दिवसांनी भेट होते तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. मला तुझी एवढी सवय झाली आहे की आता तुझ्याशी बोलणं झाल्याशिवाय मला झोप पण येत नाही. बोर झाल्यावर जर मेसेज करणार असेल तर रिप्लाय पण वेळ असेल तेव्हाच मिळेल. मरायला तर खूप कारण आहेत, पण जगण्यासाठी तूच माझ्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे. मन पण किती वेडं असतं ना, माहिती असतं ती व्यक्ती आपली होणार नाही तरीही तिच्यासाठी झुरत असतं. गर्लफ्रेंडला प्रत्येकाला स्पर्श करायचा आहे, पण बायको मात्र पवित्र पाहिजे. जपून ठेवीन तुला माझ्या मनात, कोणी विचारलं तर सांगेन आयुष्य आहे माझं. भीक मागून पण मिळत नाही त्याला प्रेम म्हणतात. कधीतरी माझ्याही प्रेमाला समजून घे, जीव लावलाय तुझ्यावर. दिवसभर काम करून कितीही थकलेलं असताना रात्रीचं थोडा वेळ जागं राहून आवडत्या व्यक्तीची बडबड ऐकणं म्हणजे प्रेम. निभावणाऱ्याला परिस्थितीशी घेणं देणं नसतं, तो कोणत्याही परिस्थितीत निभावतोच. समजवणारे लाख असतात, पण समजून घेणारा लाखात एक असतो. तुझा भूतकाळ काहीही असला तरी भविष्य सुखकर घडवायला आवडेल मला. चुकीच्या ठिकाणी गुंतवलेलं मन हे माणसाला माणसाच्या आयुष्यभरासाठी वेदना भोगण्यास भाग पाडतं. संगत योग्य असली की साथ सुटत नाही. नात्यांचा प्रवास तेव्हाच लांबतो जेव्हा तुम्ही सुंदरतेपेक्षा समजूतदारीला जास्त महत्त्व देता. जपणं प्रत्येकालाच जमत नाही. नवऱ्याला सुखात साथ आणि दुःखात हात देता यायला हवा.